girish mahajan यांचा पुतण्या असून पोलीस दलात नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून एकानं एका तरुणीची तब्बल आठ लाख रुपयांना फसवणूक केली. या प्रकरणात girish mahajan यांच्या नावाचा चुकीचा वापर करण्यात आल्यानं तात्काळ संबंधितास अटक करण्याची मागणी भाजपचे नाशिक जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांनी केली. या प्रकरणी जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील अभिषेक पाटील याच्यावरती नाशिक जिल्ह्यातील सायखेडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या पठ्ठ्यानं केवळ गिरीश महाजनच नव्हे तर खासदार Shrikant Shinde, मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार दिलीप बनकर यांच्याशी देखील आपली जवळचे संबंध असल्याचं खोटं सांगून त्यांची फसवणूक केली. या प्रकरणी aurangpur येथील स्वाती राजेंद्र चाबुकस्वार हिने सायखेडा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. फिर्यादीनं म्हटलं की अभिषेक पाटील हा आमच्या घरी वारंवार येत असे. त्यानं आपण स्वतःला girish mahajan यांचा पुतण्या असल्याचं सांगितलं. माझ्या कुटुंबियाशी त्याने जवळचे संबंध तयार केले. यानंतर बहिणीशी प्रेमविवाह केला. त्यानंतर आपल्याला पोलीस दलात नोकरी लावून देतो असं आमिष दाखवलं. त्यासाठी त्याने स्वाती आणि तिच्या आई-वडिलांना मुंबईत नेलं. तिथे दादरला काही दिवस ठेवलं. तिथे तिला नियुक्तीची बनावट ऑर्डर दिली. नंतर अकॅडमीत प्रवेश दिला आणि आठ लाख रुपयांची मागणी केली. यापैकी स्वातीच्या आईनं चार लाख रुपये त्याला लग्नासाठी दिले. त्यामुळे आईला आणि दोघांनाही त्याच्यावरती विश्वास बसला. त्याचाच फायदा त्यानं घेतला. त्याने स्वातीला काही दिवसांनी खोटी नेमप्लेट आणि गणवेश दिला. स्वातीला तो पोलीस झाल्याचं सांगितलं. यानंतर स्वातीच्या बहिणीलाही कुंभमेळा समन्वयक झाल्याचं खोटं सांगितलं. दरम्यान aurangpur सह परिसरात सोनाली आणि अभिषेकचे फोटोसह बॅनर लावण्यात आले. हे बॅनर तिच्या मामानं बघितल्यानंतर अभिषेकनं त्याची चौकशी केली. त्यानंतर अभिषेक पाटील हा girish mahajan यांचा पुतण्या नाही तर त्यांच्याकडे काही पदवीही नाही असं लक्षात आलं. यातून पाटील यांनी आपली फसवणूक केल्याचं स्वाती आणि तिच्या कुटुंबियांच्या लक्षात आलं. या प्रकरणात girish mahajan यांच्या नावाचा गैरवापर झाला आहे. त्यामुळे अभिषेक पाटील याला तात्काळ अटक करण्याची मागणी भाजपचे यतीन कदम यांनी केली.
आमच्याकडे सायखेडा पोलीस ठाणेमध्ये दिनांक सहा आठ दोन हजार चो पंचवीस रोजी एक घटना घडलेली आहे की आमच्या हद्दीतली aurangpur गावातील फिर्यादी स्वाती चा चाबुकवार हिला पोलीस पोलीसमध्ये भरती करून देतो असं असं म्हणून बतावणी करून तिच्या का तिच्या आईवडिलांकडून साडेचार लाख रुपये घेऊन माननीय साडेचार लाख रुपये घेऊन इसमनामे कल्पेश उर्फ अभिषेक प्रभाकर पाटील, वय वर्ष चोवीस, राहणार एकुलती जामनेर इकडचा असून तो त्याने आपले मंत्री महोदयासोबत तसेच आमदारासोबत ओळख असे भासवून त्यांच्या नावाचा गैरवापर करून त्याने तिला ब बोगस कॉल कॉल लेटर पाठवून त्याची फसवणूक केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सदर फिर्यादीची तक्रार दाखल करून एकशे गुन्हा क्रमांक एकशे चौतीस ऑब्लिक पंचवीस तपासावर घेऊन त्याला अट नम नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे व माननीय न्यायालयात त्याला हजर केलेलं आहे. आणि तरी त्यासोबत असलेले इतर साक्षीदार यांचा शोध घेऊन पुढील तपास करीत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.